हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे Monika creationsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेस आरीवर्कमधील चंद्रकोर ही कशी बनवायची ते शिकवलं होतं. आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रीयन नथ ही कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मी इथं ग्लास मार्किंग पेन्सिल घेतलेली आहे येलो कलरची. तुमच्याकडे कोणताही कलर असला तुम्ही त्या कलरने मार्किंग करू शकता. तर आता आपण इथे आपली महाराष्ट्रीयन नथ जी आहे ती आपण आखून घेऊयात. ग्लास मार्किंग पेन्सिलचाच वापर करा, कारण ग्लास मार्किंग पेन्सिलने आपण जे काही म्हणजे चंद्रकोर समजा किंवा नथ वगैरे आपण जे काही स्केच काढतो ते पुसलं जात नाही, त्याच्यामुळे तुम्ही ग्लास मार्किंगचाच वापर करा. आता इथे माझी जी नथ आहे ती नथ बनवून झालेली आहे. आता मी फॅब्रिक ग्लूच्या मदतीने आपले जे स्टोन असतात ते मी इथे चिटकवून घेणार आहे. मी इथे टुलिपच्या सुईमध्ये 4 शुगर बीड्स जे आहेत ते ओवून घेतलेले आहेत. आता मी जरी थ्रेडमध्ये 2-2 मणी असे घालून पुन्हा त्याच्या पुढे एक चेन स्टिच देऊन घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. आता पुन्हा मी 2 मणी जरी थ्रेडमध्ये सोडून पुन्हा एक चेन स्टिच देऊन घेतलेली आहे. आपण आता पुन्हा सुईमध्ये 2-2 2-2 मणी घेऊन परत जरी थ्रेडमध्ये घालून त्याच्या पुढे एक छोटीशी नॉट देऊन घेणार आहोत. प्रत्येक वेळीस 2-2 2-2 मणीच घ्यायचे आहेत, एक एक मणी घेऊ नका, कारण एक एक मणीने भरपूर असा वेळ पण लागतो. फिनिशिंग छान येते पण वेळ भरपूर असा लागतो. प्रत्येक वेळेस 2-2 मणी घ्या आणि त्याच्या पुढे एक चेन स्टिच देत जावा. अशा पद्धतीने आपण पूर्ण जो आपला बुट्टा आहे तो बनवून घेणार आहोत आणि हा बुट्टा खूप असा छान दिसतो. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आता आपला बुट्टा जो आहे तो तयार होत आलेला आहे. आपण आता त्याच्या पुढे एक मणी ॲड करून घेणार आहोत, म्हणजे सुईमध्ये एक मणी ओवून पुन्हा एक छोटंसं नॉट देऊन घेणार आहोत. त्याच्याने काय होतं ना, जे आपला बुट्टा आहे त्याला टोक दिसतं. आपण मगाशी बाहेरच्या साईडने एक चेन स्टिच दिली आणि पुन्हा एकदा धागा जो आहे तो मधल्या साईडने ओढून पुन्हा मधल्या साईडने एक स्टिच देऊन घ्यायची आहे. त्याच्याने जे आपलं आकार आहे तो एकदम चांगला येतो.
मी इथे व्हाईट कलरचे शुगर बीड्स घेतलेले आहेत लहान आकाराचे. आणि आपण आता मगाशी जसं आपण दोन दोन मणी करून ओवून मग एक नॉट देऊन घेतलेली होती, तसंच इथेही करायचं आहे. दोन मणी सुईमध्ये ओवायचे, परत ते जरी थ्रेडमध्ये घालायचे आणि मग एक नॉट देऊन घ्यायची. हीच प्रोसेस आपण जेवढा बुट्टा बनवला आहे तिथपर्यंत आपण ही प्रोसेस करून घेणार आहोत. इथे आपला आता सेकंड राऊंड जो आहे तो कंप्लीट झालेला आहे. मी आता थर्ड राऊंड करून घेते. सेम प्रोसेस आहे, त्याच पद्धतीने जसं आपण पहिला रो केला, सेकंड रो केला, तशाच पद्धतीने थर्ड रो देखील करून घ्यायचा आहे. फक्त काय होतं की जसं जसं आपला रो जो आहे, जो राऊंड जो आहे तो ना वाढत जातो, तेव्हा आपल्याला मणी जे आहेत ते देखील आपले वाढत जातात. लास्टला आपण एक मणी ॲडच करायचा आहे, तो कंपल्सरी करायचा म्हणजे करायचाच, कारण जर आपण लास्टला एक मणी ॲड नाही केला तर आपला जो बुट्टाचा आकार आहे तो पानासारखा न दिसता त्याचा आकार राऊंड शेपमध्ये होईल. त्याच्यामुळे लास्टलाच आपण एक मणी ॲड करायचाच आहे. तुम्ही बघितलेच असेल, मी प्रत्येक लाईनला एक लास्टला मणी जो आहे तो ॲड करून मग एक चेन स्टिच देते. कारण काय होतं ना, लास्टला एक मणी ॲड केला ना की त्याला पानासारखं टोक दिसतं आणि मग आपला पॅच जो आहे तो एकदम छान असा तयार होतो. तर आता मी 5 राऊंड बनवून घेतलेले आहेत. तुम्ही 5 राऊंड पण बनवू शकता किंवा 4 राऊंड पण बनवू शकता. मला पॅच थोडासा मोठाच करायचा होता, त्याच्यामुळे मी 5 राऊंड केलेला आहे. तुम्हाला छोटा करायचा असला तर तुम्ही छोटा देखील बनवू शकता. अशाच पद्धतीने मी 5वा राऊंड देखील कंप्लीट करून घेणार आहे आणि लास्टला एंड not देऊन घेणार आहे. मी इथे आता स्टोन चेन घेतलेली आहे आणि स्टोन चेन ही मी कटरने कट करून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी हवी असेल, तुमचा जेवढा पॅच आहे तेवढा तुम्ही कट करून फॅब्रिक ग्लूच्या मदतीने असा मी जसा दाखवतीये तसा चिटकवून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकताय मी आता स्टोन चेन कशी करते ते, म्हणजे स्टोनला चेन स्टिच कशी करत आहे ते. ही जी स्टोन आहे त्याच्यामध्ये ती ऑलरेडी एकमेकांना चिटकलेली असते तारीला, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त फॅब्रिक ग्लूच्या मदतीने त्याला चिटकावून घ्यायची आहे. आणि हाफ बॉक्समध्ये म्हणजे हाफ बॉक्स, पूर्ण बॉक्स असा स्टिच करायचा नाही, हाफ बॉक्स स्टिच करायचा आहे. तुम्ही बघू शकताय मी पहिलं सुई खाली घालून मग त्याच्यामध्ये धागा अडकावून घेऊन वरती खेचते आणि मग एक चेन स्टिच देते. तसंच दुसऱ्या साईडला येऊन म्हणजे दुसऱ्या स्टोनपाशी येऊन पुन्हा तिथे एक स्टिच देते. परत पुढच्या बाजूला निडल जी आहे ती घालून मग पुन्हा पुढं एक स्टिच देते. मी तुम्हाला वरच्या साईडला जे चित्र दाखवलेलं आहे हाफ बॉक्स चेन स्टिचचं, तशा पद्धतीने तुम्ही स्टोन चेन स्टिच करून घ्यायची आहे. जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काहीही समजलं नसेल तर तुम्ही व्हिडिओ थोडासा थांबवून किंवा थोडासा मागे ढकलून देखील व्यवस्थित पद्धतीने बघू शकता. आता इथं माझी स्टोन चेन स्टिच जी आहे ती कंप्लीट होत आलेली आहे. इथे माझी स्टोन चेन स्टिच जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता मी सुईमध्ये पांढरा मोती आणि गोल्डन कलरचा शुगर बीड्स घेतलेला आहे आणि जरी थ्रेडमध्ये दोन्ही मणी ओवून वरच्या बाजूने आपण एक चेन स्टिच देऊन मग त्याच्या पुढे एक छोटी चेन स्टिच देऊन घेणार आहोत. पुन्हा जरी थ्रेड खालच्या साईडने ओढून मग पुन्हा एक चेन स्टिच देणार आहोत आणि त्याच्याच खाली एक छोटी चेन स्टिच देणार आहोत.
आता सुईमध्ये आपण पांढरा मोती आणि गोल्डन कलरचा मोती जो आहे तो आपण मगाशी जसा ओवून घेतला सुईमध्ये तसाच ओवायचा आहे आणि वरच्या साईडने खेचून एक छोटीशी स्टिच देणार आहोत. पुन्हा वरच्या साईडने एक छोटीशी चेन स्टिच देणार आहोत. हीच प्रोसेस आपण पूर्ण आपण जसा पॅच बनवला आहे तसा पूर्ण पॅचच्या अवतीभोवती आपण हे जे स्टिच आहे आपली मोतीवरची ती आपण पूर्ण करून घेणार आहोत.
आता तुम्हाला खूप वेळच्यानी प्रश्न पडला असेल की मी जे मणी आहेत ते किती mmचे वापरते. तर माझे नीडलमधले जे मणी आहेत, मी आता सध्या जे नीडलमध्ये ओवलेले मणी आहेत तो पांढरा जो मोती आहे तो माझा 3 mmचा आहे आणि गोल्डन कलरचा छोटा जो शुगर बीट्स आहे तो माझा 1 mmचा आहे. आणि आपण जो मगाशी पॅच बनवला
त्याच्यामधला गोल्डन कलरचा जो मोठा मणी आहे तो माझा 3 mmचा आहे.
अशा पद्धतीने आपण बीट वर्क जे आहे आपलं ते पूर्ण पॅचवरती कंप्लीट करून घेऊयात. आता तुम्ही बघू शकताय माझं जे बीट वर्क जे आहे ते पूर्ण करून झालेलं आहे, पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आणि आपला जो नथेचा वरचा बेस आहे तो किती सुंदर दिसतोय. आता मी इथे एंड not देऊन घेणार आहे. एंड not देऊन घ्यायची आहे कारण आपला जो नथेचा वरचा भाग आहे तो कंप्लीट झालेला आहे, त्याच्यामुळे एंड not ही देऊन घ्यायची आहे.
मी इथे व्हाईट कलरचे 1 mmचे शुगर बीट्स घेतलेले आहेत. आता आपण जो कुंदन चिटकवलेला आहे त्याच्या बाजूने आपण बुट्टा बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी जरी थ्रेडमध्ये दोन दोन करून मणी ओवून घेते आणि त्याच्याच पुढे एक छोटीशी चेन स्टिच देऊन घेते. मगाशी आपण जसा पॅच बनवताना 2 मणी ओवून मग एक चेन स्टिच देत होतो तसंच बनवायचं आहे इथेही, फक्त तिथे पानाचा आकार होता, इथे राऊंड शेप आहे, एवढंच लक्षात ठेवा. प्रत्येक वेळी दोन दोन मणी घेऊन घेऊनच मग त्याच्या पुढे चेन स्टिच देत जा. आता आपण बाहेरच्या बाजूने एक स्टिच न देता आतल्या बाजूने एक बारीकशी स्टिच देऊन घेणार आहोत. त्याच्याने आपला जो बुट्टा आहे छोटासा तो एकदम छानपणे बसेल. आता परत बाहेरच्या साईडने एक स्टिच देऊन बाहेरच्या साईडने पुन्हा गोल्डन कलरचे 1 mmचे शुगर बीट्सनी, जसं आपण व्हाईट कलरच्या शुगर बीट्सनी कुंदनच्या बाजूने जसं राऊंड करून घेतला तसंच आपण गोल्डन कलरच्या शुगर बीट्सने बुट्टा जो आहे तो बनवून घेऊ. सेम हीच प्रोसेस आपण जिथपर्यंत आपण आखलेला आहे तिथपर्यंत आपण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय मी कशा पद्धतीने शुगर बीट्स जे आहेत ते लोड करते. अगदी इझी सोपी मेथड आहे. खरंच तुम्ही देखील ही नथ जी आहे ती ट्राय करून नक्की बघा.
मागाशी जसं आपण व्हाईट शुगर बीट्सच्या लाईनमध्ये आतल्या साईडने एक नॉट दिली, तशीच इथे देखील आतल्या साईडने नॉट देऊन मग पुन्हा बाहेरच्या साईडने एक नॉट द्यायची आहे. त्याच्याने जो आपला राऊंड आहे तो एकदम छान पद्धतीने होतो. आणि असाच आपण दोन राऊंड जे आहेत ते कंप्लीट करून घेणार आहोत. आता मी इथे व्हाईट कलरचा मोती घेतलेला आहे, तो सुईच्या मदतीने जरी थ्रेडमध्ये लोड करून घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे एक छोटीशी चैन स्टिच केलेली आहे आणि त्याच्याच पुढे अजून एक छोटीशी चैन स्टिच करून घ्यायची आहे. धागा जो आहे तो बाहेर भरपूर ओढायचा आणि जो आपला मणी आहे त्याच्यामध्ये अडकावून खालचा जो धागा आहे, म्हणजे आपल्या जो खालच्या डाव्या हातात जो धागा असणार आहे तो ओढून घ्यायचा आहे. त्याच्याने आपलं जे गाठ आहे ती एकदम घट्ट बसेल. मगाशी आपण वरती राऊंड असा गोल पॅच बनवून घेतला, तसा आपण खालच्या साईडने देखील बनवून घेणार आहोत. इथे मी ग्रीन कलरचे पान शेपचे कुंदन घेतलेले आहेत. तुम्हाला जो कोणता कलर हवा असेल तुम्ही तो कलर घेऊ शकता. आणि मी इथं फॅब्रिक ग्लूच्या मदतीने चिटकावून घेते. मगाशी आपण पर्पल कलरचा जो पॅच आहे तिथे आपण शुगर बीट वर्क, मोती वर्क करून घेतलं. तसंच ग्रीन कलरचा जो कुंदन आहे तिथं देखील आपण शुगर बीट वर्क करून घेणार आहोत. फक्त सिंगल सिंगल लाईनच शुगर बीट वर्क करून घ्यायचं आहे. मी इथं निडलमध्ये एक व्हाईट कलरचा मोती घेतलेला आहे आणि तो जरी थ्रेडमध्ये लोड करून त्याच्या पुढे एक छोटी चेन स्टिच देऊन पुन्हा अजून एक छोटी चेन स्टिच देऊन तो जो जरी थ्रेड आहे तो मोतीमध्ये अडकवून मग त्याला एक एंड not आपण दिलेली आहे. ह्याला सिंगल बीट वर्क देखील म्हणतात. असंच आपण प्रत्येक बुट्ट्याच्या शेजारी वर्क करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं सिंगल बीट वर्क जे आहे ते कंप्लीट होईल. असंच सर्व सिंगल बीट वर्क जे आहे ते आपण जे बुट्टा बनवलेला आहे त्या साईडला आपण करून घेणार आहोत. मी इथं अखंड जरदोशी घेतलेला आहे आणि अर्धा अर्धा इंच असा कट करून घेणार आहे, कारण आपल्याला जी आपली नथ बनवलेली आहे आपण त्याच्या साईडला आपण जरदोशीने तार बनवून घेणार आहोत. जरदोशीच का घेतली, कारण जरदोशीने आपली जी नथ आहे ती एकदम छान उठून दिसेल, एकदम रॉयल आणि म्हणजे जशी हुबेहूब आपली खरी नथ असते तशी दिसेल. त्याच्यामुळे मी जरदोशी घेतलेली आहे आणि जरदोशीचंच वर्क करणार आहे.
तर इथे मी जरदोशीचं थोडंसं वर्क करून घेतलेलं आहे, कारण जरदोशीचं वर्क आता म्हणजे व्हिडिओ फार मोठा होतो आहे ना, त्याच्यामुळे मी थोडंसं जरदोशीचं वर्क जे आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे. मी इथं अर्धा इंच मगाशी म्हटल्यासारखं अर्धा इंच जरदोशी कट करून नीडलमध्ये घालून घेतलेली आहे. एक एकच घालायची आहे आणि जरी थ्रेडमध्ये ओवून मग तिथं एक चैन स्टिच जी आहे ती देऊन घेतलेली आहे. एकच चैन स्टिच द्यायची आहे. त्याच्यानंतर ना पुन्हा एक आपला 3 mmचा मणी जो आहे तो मी जरी थ्रेडमध्ये लोड करून एक स्टिच देऊन घेतलेली आहे. हीच प्रोसेस, हीच मेथड आपण जिथपर्यंत आपण आखलेला आहे तिथपर्यंत आपण करून घेणार आहोत. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट देखील करून विचारू शकता. आता माझं जरदोशी वर्क जे आहे ते पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. मी आता इथे लास्टला एंडिंग not देत आहे. तुमचं पण जरदोशी वर्क कंप्लीट झालं की मग तुम्ही देखील लास्टला एंडिंग not द्या, कारण एंडिंग not नाही ना दिली तर आपलं जे वर्क आहे ते पूर्ण निघायची शक्यता असते, त्याच्यामुळे एंडिंग not ही जरूर द्या. तर मग आवडली ना महाराष्ट्रीयन नथ? जर आवडली असेल तर ट्राय नक्की करून बघा आणि हो, होता होईल तेवढे शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूयात.